74 वर्षाचे झाले दादा, पुढचा 75 लागलंय, पुढचा birthday अजून मोठा करू आपण, बरं का?
100 पार करायचे बाबांना.
गुड इव्हिनिंग सगळ्यांना. ऋतू पूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि मी मम्मीकडे आली सकाळीच, जसं की पूजाने तुम्हाला काल सांगितलं, तर मला प्रॉब्लेम होता, त्यामुळे आमच्या घरी चालत नाही. आणि आज रविवार होता आणि आज बाबांचा birthday पण आहे माझा, त्यामुळे मम्मी सकाळी आली होती मम्मीकडे. सकाळचं काही इतकं शूट घेतलं नाही, कारण पप्पांचं पण अनुष्ठान झालेलं आहे जनार्दन स्वामींचं, तर मग घरात पण चालत नाही, त्यामुळे मग मी बसलेली होती. आणि आता थोडी फ्रेश झाली आहे, म्हटलं चला तुमच्याशी बोलू. आणि बाबांचं birthday सेलिब्रेशन पण करायचं आहे, ते पण दाखवणार आहे तुम्हाला, कसं होतं काय होतं बघत राहा. इकडं गुड्डू भाऊंचं काय चाललंय? गुड्डू आता चाललाय बाहेर. कुठे गेला होता रे? हां का? वातावरण बघा, पावसाचं झालंय, पण पाऊस तर काही येणार नाही, गरम होतोय लय आम्हाला. इकडे समोर आमचा बिल्डिंग आहे, घरासमोरच.
सागर हे माझे मित्र, युवा नेतृत्व,
राष्ट्रवादीचं आहे का?
राष्ट्रवादीचे युवा नेतृत्व आहे ते आमचे.
हा का?
सागर पाटील, तुमचा दोन शब्द परिचय द्या तिथे.
<laughs> दे रे दे, थोडासा परिचय.
आवरा पटकन, पवार साहेबांपर्यंत जाईल.
तेवढाच बोलणार आहे.
अहो, पवार साहेबांपर्यंत जाईल. दे पटकन आवर. आवर पटकन.
अहो, तुम्ही जे बोलले तेच बोलणार आहे मी.
हा माझा मित्र सागर पाटील. परत बोल.
काय बोलू?
झालं, आता तुला उभं राहायचंय ना, दोन शब्द सांगावं लागतील त्याच्यावर.
सिन्नरला नाही उभा राहायचं आपल्याला.
सिन्नरला नाही उभं राहायचंय त्याला.
ते हवालदार नाही, पवार साहेबांपर्यंत जाईल परत ते.
जाऊ नका विषय.
मम्मी मम्मी ड्रेसला टिप्पा मारते माझा. तर तुम्ही बघता इकडं माझे सर्व बक्षीस लावलेले आहे. पहिलीपासून म्हणजे बालवाडीपासून तर 10वी पर्यंतचे, काही काही याच्या ड्रॉइंग स्पर्धेचे पण आहे, खूप सारे बक्षीस आहे. मागच्या वेळेस मी तुम्हाला बोलली होती की मी ज्यावेळेस मम्मीकडे जाईल त्यावेळेस तुम्हाला मी माझं बक्षिसांचं कलेक्शन दाखवेल. म्हणजे कलेक्शन नाहीये हे, माझं पहिलीपासून ते 10वी पर्यंतच जेवढं मी काही केलंय त्याचं फळ इथं लावलेलं आहे. तर तुम्हाला एक एक दाखवते मी काय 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 नाही, त्याच्यात कोणते कोणते बक्षीस आहे, तर बघा तुम्ही. तर हे माझं सर्वात पहिलं बक्षीस, जे की मला बालवाडीला मिळालं होतं. नाही, बालवाडीला मला डब्बा मिळाला होता. पहिले बालवाडीला असे बक्षीस नव्हते, त्यावेळेस डब्बा डिश असं द्यायचे. हे बक्षीस माझं पहिलीचं आहे, त्यात इतकं दिसत नाही आहे कारण त्याला ते व्यवस्थित राहावं म्हणून पिशवी वगैरे लावून ठेवलेली सगळी त्याला, आणि खूप व्यवस्थित ठेवलेलं आहे सगळे बक्षीसं.
आणि हे बक्षीस बघताय, दुसरीचं आहे हे. सर्व याच्यात प्रथम आली होती. हे दुसरीचं बक्षीस आहे. हे तिसरीचं बक्षीस आहे माझं. मी इच्छामणी शाळेत होती, इच्छामणी विद्या मंदिर. आणि तुम्हाला माझं नाव काजल दिसतंय आणि तुम्ही असं मला ऋतू म्हणून ओळखता, पण माझं सर्व डॉक्युमेंटरी नाव काजल आहे. तर हे माझं तिसरीचं बक्षीस आहे. हे चौथीचं आहे. काही काही याच्यावर नावं नाही आहे, फक्त प्रथम पुरस्कार असं लिहिलेलं आहे. हे पाचवीचं बक्षीस आहे, बघताय तुम्ही. हे परत हे एक बक्षीस. काही काही याच्यावरचे नावं थोडे पुसट झालेले आता, ते इतके नाही माहिती. हे पण एक आहे. आणि हे दहावीचं, हे दहावीत मला गणितात मी पहिली आली होती. दहावीचे मला 4 बक्षिसं मिळालेले. हे पहिलं आहे जे की मी गणितात पहिली आली होती ते वालं आहे. त्यानंतर हे इंग्रजीमध्ये ते पण आहे, ते पण दहावीचंच बक्षीस आहे. आणि अजून कुठे आहे? हे एक, हे द्वितीय, ज्यावेळेस मी दुसरी आली होती त्यावेळेसचं हे बक्षीस आहे. तर हे एक बक्षीस आहे जे की मला महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा नाशिक रोड यांच्यातर्फे मिळालं होतं. माझं दहावीमध्ये मी मराठीमध्ये मी पहिली आली होती. मला सर्वात जास्त मार्क्स होते मराठीत सर्वांपेक्षा, त्यामुळे माझा सत्कार करण्यात आला होता तिथे. तर त्यावेळेस हे बक्षीस मिळालं आहे मला. आणि हे इथे दहावीचे आमच्या नगरात शैलेश ढगे म्हणून ते नगरसेवक होते, तर त्यांनी ज्या आमच्या बॅचचे जे दहावीत जे पहिले आले होते किंवा ज्यांना सर्वात जास्त मार्क्स होते त्यांच्यासाठी बक्षीस समारंभ आयोजित केला होता दुर्गा माता ट्रस्ट विश्वस्त संस्थांनी. तर त्यावेळेस मला हे बक्षीस मिळालेलं होतं. आणि हे एक आहे जे की ड्रॉइंग स्पर्धेत मला मिळालेलं आहे प्रथम पुरस्कार महाराष्ट्र फाउंडेशनकडनं. आंबेजोगाईमध्ये स्पर्धा होती, जी बीड जिल्ह्यात होती ती पण, तर त्यांच्याकडनं मला हे प्रथम पुरस्कार मिळालेला होता. आणि हा एक आहे, हा पण ड्रॉइंग स्पर्धेत मिळालेला आहे, पुरुषोत्तम इंग्लिश स्कूल आरंभ महाविद्यालय नाशिक रोडकडनं अमृत महोत्सव होता त्यांचा. तर त्यावेळेस मी ड्रॉइंग स्पर्धेत तिसरी आलेली होती जिल्ह्यात. तर जिल्हास्तरीय स्पर्धा होती ती, रंगभरण स्पर्धा होती. तर त्यावेळेस मला हे तृतीय क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं होतं. आणि हा हे एक आहे जे की साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळाकडनं मिळालेलं होतं, जिथे माझे बाबा शाळेत कामाला, म्हणजे ज्या संस्थेत कामाला येते, तर त्यांच्या शाळेतर्फे पण मला हे एक बक्षीस मिळालेलं होतं.
संस्थेतर्फे.
हां, संस्थेतर्फे मिळालं आहे त्यांचं. तर बघताय तुम्ही, एवढे सारे बक्षीस आहे माझे. त्यांची संख्या 17 बक्षीस आहे. आणि ना हे जे माझा बाहुला आहे त्याला एक बक्षीस घातलेलं आहे बघा. त्याच्या गळ्यात एक मी गणित स्पर्धेत प्रथम आली होती त्यावेळेस ते मला मेडल मिळालेलं होतं, तर ते बाहुल्याच्या गळ्यात घातलेलं आहे. तर त्याच्याच गळ्यात येते अजून, जाऊ दे त्यालाच. तर इतकं आठवत नाही आता. तर त्यावेळेस मी प्रथम आली होती. तर नाही का मम्मी, पहिलीच आहे? नाही ना, पहिलीच आहे हे बक्षीस. मला गणिताच्या स्पर्धेत पहिली आली होती ना त्यावेळेस भेटलेलं आहे. तर ते अजून बाहुल्याच्याच गळ्यात आहे पहिलीपासून. हे एवढे सगळे बक्षीस आहे ना, तर मी घरी घेऊन जाणार आहे आमच्या. तर इथं खूप दिवस राहिले, आता आमच्या घरी घेऊन जाते.
तर सायंकाळचे 6, 6:30 वाजलेले होते. पप्पांची देवपूजा झाली. त्यानंतर आजीने पण देवपूजा केली. आजीला जास्त खाली बसवत नाही, त्यामुळे तिने खुर्चीवर बसूनच ती देवपूजा रोज करत असते. इकडे मम्मीची पण तुळशीची देवपूजा चालू होती. ती रोज सकाळी आणि संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावते, अगरबत्ती लावते आणि ती पूजा करते. तिचा तो रोजचा नित्यक्रमच आहे. तर तिचीही पूजा चालली होती इकडे.
आवरलं का नाही?
आवरतोय काय?
चल ना पटकन.
तुला इथे केक घ्यायला.
हा, मला यायचंय. कुठे जायचंय पण?
केक आणि टाऊ मध्ये जाऊ ना.
ठीक आहे ठीक आहे, चल. साईच्या हातात दे, मी फक्त येते, मला काहीतरी खायचंय. झाली का साई? चला, तुला यायचंय का केक घ्यायला? चल मग.
शेंडी रामला घे ना केक घे ना शेंडी राम.
शेंडी शेंडी साईची का रे? चला आवरलंय माझं पण आवरलंय. गुड्डू आवरत होता. तर केक आणायला जायचंय. म्हणजे मी नाही घेणार केक, हातात गुड्डूच घेणार आहे. मी फक्त चालली त्याच्यासोबत. कसं घ्यायचं काय घ्यायचं, तो म्हणे चल तुझ्या तुझ्या आवडीचा केक घेऊ आपण. म्हणजे बाबांना जो आवडतो तोच घ्यायचा आहे, पण मग बघू कसा घ्यायचा आहे तिकडे गेल्यावर. आणि मिस्टर पण येणार आहे, बोलले तर आहे मी येतोय असं, पण मग त्यांचं दोन भरोसे आहे. जर खूप उशीर झाला तर मग त्यांना नाही जमणार यायला, कारण पावसाचं पण सांगता येत नाही, कारण रात्री पाऊस पण येतो आणि ते टू व्हीलरवर येणार आहे. तर मग बघू आता येता की काय करता, जर आले तर दिसतील तुम्हाला. तोपर्यंत आम्ही केक घेऊन येतो.
तर इकडे आम्ही केक आणण्यासाठी निघालो होतो, पण केक घ्यायच्या आधी आम्ही थोडंसं काहीतरी खाल्लं, कारण मला खूप भूक लागलेली होती. त्यामुळे आम्ही इकडे पिझ्झा खाण्यासाठी आलो होतो.
या कसं आहे रे? येस आहे तुला. कसं आहे रे?
आम्ही पिझ्झा खाल्ला तिथे, खूप छान होता. पिझ्झाची टेस्ट पण खूप छान होती. त्यानंतर मग आम्ही केक आणण्यासाठी गेलो. तर 1 जून तर सर्वांना माहिती की 1 जूनला खूप जणांचे birthday असतात. असं समजा की अर्ध्या महाराष्ट्राचे birthday 1 जूनला असतात. तर केक शॉपमध्ये पण खूप जास्त गर्दी होती आणि खूप प्रकारचे केक पण होते. तर आम्ही बटरस्कॉचचा केक घेतला. त्यानंतर मग घरी आलो. इकडे गुड्डू आणि साई म्हणजे माझ्या आत्याचा मुलगा इकडे केक ठेवण्याची तयारी करत होते. पप्पा पण तिथे त्यांना मदत करत होते. तर केक आणला होता आणि इकडे आम्ही माझ्या मिस्टरांची वाट बघत होतो. तर ते 5 मिनटात येणारच होते, कारण ते पण निघाले होते येण्यासाठी इकडे. तर इकडे गुड्डू केकवर कॅन्डल वगैरे लावतोय आणि सजवतोय आणि मागे ना तो टीव्हीवर हॅपी birthday song लावणार होता.
हो, आवरा पटापट.
काय म्हणते?
चला चला, बर्थडेला थांबले तुमच्यासाठी.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे.
तर मिस्टर पण आले. मग त्यानंतर आम्ही बर्थडेला सुरुवात केली. तुम्ही बघताय मागे हॅपी birthday नाव पण लावलेलं होतं. सॉन्ग पण चालू होतं, पण कॉपीराईट येतो त्यामुळे सॉन्ग बंद केलं. इकडे आजी बाबांचं औक्षण करत होती. त्यानंतर मम्मीने पण बाबांचं औक्षण केलं. मी बाबांना नाही ओवाळलं कारण मला ओवाळायचं नव्हतं, त्यामुळे मग मी नाही ओवाळलं. इकडे मम्मीने आणि आजीने त्यांचं औक्षण करून घेतलं.
हा ना.
थांबा ना. त्या साईनी ना लय भारी कार्यक्रम करतो तिथे. या.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you.
Happy birthday.
Happy birthday.
हे माझं गिफ्ट कुठे गेलं?
तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, त्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. 74 वर्षाचे झाले दादा, पुढचा 75 लागलंय. पुढचा बर्थडे अजून मोठा करू आपण, बर का?
100 पार करायचे बाबांना. हा बाबा, 100 पार करायचे आपल्याला.
छोटं सेलिब्रेशन यावेळेस, पुढच्या वेळेस मोठं सेलिब्रेशन करू.
तुला गिफ्ट दे ना.
हा ना, घ्या तुम्हाला गिफ्ट. घेतला का? घालून घ्या.
उघडा बाबा ते.
खोलून बघा. घ्या.
दाखवा.
काय नाही, काय नाही. बाबाच गेले होते घ्यायला, त्यांच्या मापानुसार घेतले.
आवडीनुसार, मापानुसार.
आवडले ना?
birthday सेलिब्रेशन झालं, त्यानंतर मग आम्ही सर्वांनी फोटो वगैरे काढले.
आमचं सेलिब्रेशन झालं आता आणि आम्हाला हॉटेलला जेवायला जायचंय. आजी आणि पप्पा नाही येते. आजीला चालायला प्रॉब्लेम होतो आणि गाडीवर पण आजी नाही बसू शकत, त्याच्यामुळे आजी नाही येते आणि पप्पा पण नाही येते. पप्पांना बाहेरचं, पप्पा म्हणे मला खायचं नाहीये, मग त्यांना घरीच आणलंय पार्सल. आणि आता बाकीचे आम्ही सगळेजण चाललोय, तर बघत राहा कुठे जातो, अजून माहिती नाही आम्हाला. तर भाऊ कुठे नेतोय?
दिली का?
येऊ का मग आम्ही? तू नाही येत का मग तुम्ही?
मी नाही आता जात. मला चालत नाही ते.
ठीक आहे, ठीक आहे, जाऊ का मग आम्ही?
हा, जाऊन या तुम्ही.
चाल गाय दरवाजाला.
चप्पल दरवाजा जाऊ दे, पप्पा घरात आहे. माझा मोबाईल.
पप्पा आहे. हा.
माझा मोबाईल.
birthday झाल्यानंतर मग आम्ही हॉटेलला जेवायला जाणार होतो. मग आम्ही तिकडे निघालो. हॉटेलला ओझरला जाणार होतो आम्ही, कारण तिकडे हॉटेल माऊली ते खूप छान हॉटेल होते. मग आम्ही त्या हॉटेलमध्ये जेवायला गेलो.
चल, तो काय ही मिनी संस्कृती वाटते मम्मी, सिन्नर सारखं आहे ना?
Same same.
कसं आहे साई?
एक नंबर हॉटेल.
एक नंबर आहे. चला, आपल्याला टेबल तर बघा पहिले. खालून पाहिजे किती छान दिसतं. नाही, संस्कृतीला असं नाही आहे अगं. हे इथं मध्ये पॅसेज आहे ना, असे मध्ये इकडून असं पॅसेज आहे खाली.
हॉटेलला आल्यानंतर मग आम्हाला टेबल वगैरे दिला, तिथे स्वच्छ वगैरे करून दिला त्यांनी तिथे. मग इकडे माझं आणि बाबांचं डिस्कशन चालू होतं. मी बाबांना विचारत होते की तुम्हाला काय खायचं आहे, काय खायचं आहे?
खायचंय तुम्हाला? हा.
काय खायचंय ते सांगा.
सांगितलं ना, शेवभाजी वगैरे.
तर बाबांना शेवभाजी आणि पनीर खायचं होतं, तर आम्ही तेच ऑर्डर केलं होतं. तर आणि इकडे पहिले मसाला पापड वगैरे आला होता, त्यानंतर मग सॅलड वगैरे पण आलं. आणि 1 जून असल्यामुळे प्रत्येक हॉटेलला खूप गर्दी होती, त्यामुळे थोडंसं वेटिंग करायला लागलं जेवणासाठी पण. मग त्यानंतर आम्ही मस्त जेवण केलं आणि तिथली जेवणाची टेस्ट पण खूप जास्त छान होती. इकडे तुम्ही बघताय पनीर अंगारा आम्ही ऑर्डर केला होता, तर तो पण खूप छान होती त्याची टेस्ट पण. पनीर अंगाराच्या भोवती मे बी अंगारे असतात आणि ते त्याचा जाळ होतो, म्हणून त्याला पनीर अंगारा असं म्हणत असावं, कारण असं मला वाटतं, कारण त्याच्या भोवती पूर्ण जाळ होतो आणि मधून धूर निघत असतो, तर ते बघायला पण छान वाटतं आणि खायला पण छान वाटतं. पनीर अंगाऱ्यासोबत आम्ही शेवभाजी पण ऑर्डर केली होती, तर ती पण खूप छान होती. आम्ही तिखट शेवभाजी ऑर्डर केली होती.
कशी हो टेस्ट? छान आहे ना? आवडली का रे?
छान आहे.
आवडलं का तुम्हाला?
एकदम मस्त.
त्या सगळ्यांनी जेवायला. छान आहे टेस्ट. आवडली का तुला? मम्मीला हॉटेलचं आवडत नाही का रे?
तर आम्ही मस्त पनीर अंगारा, शेवभाजी, नान, रोटी आणि चपाती, बाबांसाठी चपाती मागवली होती आणि त्यानंतर दाल खिचडा वगैरे पण मागवला, प्लेन राईस पण मागवला आणि खूप छान जेवण झाले आमचे.
जेवण झालंय आमचं, छान जेवण होतं.
एकदम भारी जेवण होतं.
हा, तुम्हाला आवडलं का?
एकदम मस्त.
पुढच्या वेळेस बाबांचं birthday आपण थोडा मोठा करू. हा, आता थोडं शॉर्टकट मध्ये गेलाय.
पुढच्या 75वा मोठा birthday करायचा.
हॉटेल पण छान होतं आणि टेस्ट पण छान होती हॉटेलची.
चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला birthday सेलिब्रेशन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.